आपण सर्वजण जाणता की आपण साहेबांना कुटुंब प्रमुख म्हणतो, महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख म्हणतो. या कुटुंब प्रमुखांच्या कर्तृत्वावर, त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपल्या धाराशिव जिल्ह्यातील अनेक मान्यवर मंडळी आज त्यांच्या छत्रछायेमध्ये प्रवेश करत आहेत. मी वाशी येथील काही प्रवेश या ठिकाणी नामोल्लेख करतो. कृषी उत्पन्न बाजार समिती वाशीचे चेअरमन, वाशी नगरपंचायतचे माजी सरपंच, वाशी परिसरातील धडाडीचे नेते जे पूर्वी शिंदे गटात होते ते आज आपल्या शिवसेनेत प्रवेश करत आहेत, सन्माननीय प्रशांत बाबा चेडे. त्यांच्यासोबत श्रीयुत नितीन चेडे माजी नगराध्यक्ष, प्रसादजी जोशी माजी उपनगराध्यक्ष, किशोरजी भांडवले नगरसेवक, कृष्णाजी गवारे नगरसेवक, दिग्विजयजी चेडे नगरसेवक, जीवनरावजी भराटे नगरसेवक, गणेशरावजी भराटे डोंगरेवाडी या सर्व मान्यवरांचा, तसंच मुरलीधरजी तागडे, विठ्ठलरावजी कवडे माजी नगरसेवक, बाळासाहेबजी सुकाळे माजी नगरसेवक, नवाबजी काझी, बाळासाहेबजी हजारे, छगनरावजी मोळवणे आणि नितीनजी कवडे या सर्व मान्यवरांचा आज तुम्हा सर्वांच्या साक्षीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश होत आहे. आपल्या सर्वांच्या टाळ्यांचा गजर त्याचं अनुमोदन करून जोरदार टाळ्यांनी यांच्या प्रवेशाचे स्वागत करूया. यानंतर वाशी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी चेअरमन आणि नुकतेच ज्यांनी शिवसेनेत कळंब तालुक्यातील प्रवेश.